नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर महानगरपालिका मंडई विभागाच्या वतीनं विश्वरत्न विश्वभूषण महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मंडई विभागाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी सहाय्यक जनमाहिती अधिकारी खैरादी साहेब, वरिष्ठ श्रेणी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन दावीद शिरशेट्टी, आरोग्य निरीक्षक कट्टीमणी, अनिल खरटमल, उमेश गायकवाड, शिवाजी हलकवडे, शंकर कोमल्लू, नितीश लोंढे, रितेश शिवशरण, रोहन कट्टीमणी आदी उपस्थित होते.